नमस्कार मित्रांनो, आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. दादूच्या करामती मी आणि सनलीबाई आम्ही चाललो होतो करमाळ्याला. दादू, कशाला चाललो करमाळ्याला, सांग मित्रांना.
मित्रांनो, आज आहे मला navin cykal घ्यायची म्हणून आम्ही चाललोय सायकल नाही.
हा, दादूला आज navin cykal घ्यायची आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे करमाळ्याला दादूला सायकल घ्यायला. बऱ्याच दिवसापासून रडत होता, पप्पा मला सायकल घ्या, सायकल घ्या. त्याच्यामुळे आज ठरवलं, पगार झाली आणि म्हणलं दादूला चल तुला सायकल घेतो डायरेक्ट. सनलीबाई बी रडत होती, मला घ्या मला घ्या म्हणून. तिला म्हणलं तुला पुढच्या महिन्यात घेतो, आता दादूला घेऊ. त्याच्यामुळे आम्ही चाललो करमाळ्याला. Let's go. Finally आम्ही आलो आहे आता लक्ष्मी सायकल एजन्सी, फंड गल्ली येथे. हे दुकान स्टँडपासून जवळच आहे, थोड्याच अंतरावर आहे. सायकली भरपूर मस्त मस्त सायकली तिथं. दादू इथं आल्यानंतर बावचाळला थोडासा, म्हणायला लागला मला ही सायकल घ्यायची, मला ती सायकल घ्यायची. आणि ह्या सायकली त्यापेक्षा मोठ्याल्या होत्या, काही सायकली त्यापेक्षा बारकाल्या होत्या, त्याची किंमत बी भरपूर होती. तर फायनली दादूला ही सायकल आवडली आणि ही सायकल घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. दादूला आवडली सायकल, खुश झाला मरणाचा दादू. तुम्हाला जर लहान लेकराची सायकल घ्यायची असेल तर ही लक्ष्मी सायकल एजन्सीला अवश्य भेट द्या. इथं चांगल्या पद्धतीत सायकली भेटतात, मोठ्या बारीक स्वस्तात. दादूला सांगितलं त्यांना पैसे द्यायला, दादू गेला त्यांना पैसे देऊन आला. आणि आम्ही फायनली आता घरी निघालो आहे. पण दादू मला मला सायकल खेळायची म्हणून गाडी डांबरीलाच थांबवली आणि सायकल त्याच्यापाशी दिली. त्याला म्हणलं खेळ, तर तो आता सायकल खेळायला लागला आहे. आणि सनलीबाई इकडं तिकडं इकडं तिकडं उड्या हाणायला लागली. तिलाही नाराज झाली दादूला सायकल घेतल्यामुळं, ती बोलतच नव्हती दादूला. <laughs> तर दादू खेळायला लागला सायकल इकडं तिकडं आणि दादू खूपच खुश झाला आहे सायकल घेतल्यामुळं. दादूची सायकल कशी वाटली ही तुम्हाला कमेंट करून सांगा आणि nitasha production या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.